मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, मी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राचा अभ्यासक आहे. मोठं असं काही केलेलं नाही आहे, परंतु आहे अभ्यासक. परंतु कुटुंबामध्ये भांडणं असतात, कुटुंबामध्ये आपल्याला डाग लागतो, कलंक लागतो, तर ह्याची कारणं काय असू शकतात याबाबत थोडंसं विश्लेषण करू इच्छितो की वास्तुशास्त्रामध्ये जर का तुमच्या वास्तूमध्ये ईशान्य दिशा जर तुमचा बाधित असेल तर हे प्रसंग येऊ शकतात. मग ईशान्य दिशा आहे कुठे? तर ईशान्य दिशा आहे पूर्व दिशा आणि उत्तर दिशेच्या बरोबर मध्ये ही ईशान्य दिशा येते. ओके, मग ईशान्य दिशा बाधित असणे म्हणजे काय? तर बाधित असणे म्हणजे ती ईश्वराची दिशा आहे. ओके, मग तिथे ईश्वर हवा, बरोबर ना? सुगंध हवा, असं ईश्वराला जे मान्य असेल ते हवं. मग तिथे ते नसेल तर काय होणार आहे? समजा तिथे आता तुमचा अग्नी आला, विस्तव आला, तर पराकोटीची भांडणं तिथे दिसून येतात, बरोबर? बघा, तुम्ही चेक करू शकता. दुसरं काय, अवजड सामान आहे त्या दिशेवरती ठेवलेलं अवजड सामान आहे, संडास आलेला आहे त्या दिशेवरती, तर बट्ट्या लागण्याचा संभव असतो. जर तिथे काय घाणेरडा आपण कचरा केर समजा ठेवत असेल, केरसुणी ठेवत असेल, झाडू वगैरे, तरीसुद्धा त्रास होऊ शकतो. तर ही दिशा स्वच्छ करणे, साफ ठेवणे हेच आपल्या हातात आहे. करून बघा. हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, कारण का इथे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह खूप प्रमाणात लोक असतात. फक्त हे अनुभव आहेत, ते तुम्ही अनुभव करून बघा. तुमच्या किंवा दुसऱ्या इतरांच्या घरामध्ये सुद्धा असं काय असेल तर तुम्ही बघा, जाऊन बघा, चेक करा आणि आपल्या कुटुंबातील भांडणं, कलह, डाग लागणे हे विषय आपण खाली आणू शकतो. सांगण्याचा प्रयत्न केला आहे, समजून घ्या फक्त, बस. Thank you.